नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan 24 news channel. उल्हासनगरमधील आनंद मिश्रा यांचा एक छोटा कलाकार ते यशस्वी कोरिओग्राफर हा थक्क करणारा प्रवास. मुंबईच्या फिल्म इंडस्ट्रीपासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर असलेल्या उल्हासनगरमधील एका छोट्याशा शहरातील मुलगा आनंद मिश्रा, अँडी सर, यांना बॉलिवूड इंडस्ट्रीचा एक भाग बनण्याची इच्छा होती. कौटुंबिक पाठबळ किंवा कोणताही इतिहास नसल्यामुळे या मुलाने नर्तक म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केली. प्रथम आपली महत्वाकांक्षा जपण्यासाठी नर्तकांचा एक छोटा गट तयार केला. त्याची स्वप्ने उदात्त होती, तशी त्याची भक्तीही होती. आनंद मिश्रा हा शरीराच्या हालचालींद्वारे कथा आणि कल्पना व्यक्त करण्यात पारंगत आहे. आनंदची कोरिओग्राफ मुवमेंट्स, ज्यात संगीताच्या तालावर कलात्मक अभिव्यक्ती आहेत. आनंद यांनी आजपर्यंत नृत्य दिग्दर्शन आणि दिग्दर्शन म्हणून संगीत अल्बमसाठी Zee music, T series, ultra entertainment, Kunal music आणि SR music इत्यादींशी संबंधित आहे. आनंद मिश्रा हे IIFA awards, Zee cine awards, Zee Rishte awards, Zee Chitragaurav पुरस्कार आणि स्टार परिवार अवॉर्ड्स इत्यादी सारख्या अनेक अवॉर्डचे शोचे भाग झालेले आहेत. त्यासोबतच आनंद मिश्रा यांनी अनेक रियालिटी शोमध्येही सहयोगी प्रतिभा निर्माता म्हणून अनेक लीड शोमध्ये काम केले आहे. त्यातील काही म्हणजे DID little master, DID super moms, Saregama little champs, Saregamapa, Zee मराठीसाठी ड्रामा ज्युनियर, DD नॅशनलसाठी बॅटल ऑफ बँड्स इत्यादी. सुरुवातीच्या काळात पाठिंबा मिळाला नसला तरी आनंद मिश्रा यांनी कधीही हार मानली नाही. झी सिने अवॉर्डसारख्या कार्यक्रमामध्ये प्रवेश करण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. आयफा अवॉर्ड्समध्ये बॅकस्टेज डान्सर म्हणून, बॅकग्राऊंड डान्सर म्हणून त्यांच्या करिअरची सुरुवात केली होती. कैलाश खेर यांच्यासारख्या लोकप्रिय गायकांसाठी सादरीकरणही केले. झी म्युझिक कंपनीच्या बॅनरखाली झालेले एक गाणे माझी आशिकी हे सर्वाधिक लोकप्रिय ठरले. हा उत्कृष्ट नृत्य दिग्दर्शन तिथेच थांबला नाही, तर त्याच अल्बममध्ये त्याने मुख्य नकारात्मक पात्र देखील त्याने साकारले होते, जे उत्कृष्टपणे अंमलात आणले आणि सादरही केले. मुंबईत एखादी व्यक्ती स्वप्नांच्या शहरात कशी येऊ शकते आणि त्याला हवे तसे यश कसे मिळू शकते, याचे उदाहरण म्हणजे श्री आनंद मिश्रा आहेत.
आनंद मिश्रा अँडी सर प्रकटतेवर विश्वास ठेवतात. ते पुढे म्हणतात, माझ्या कुटुंबात कलाक्षेत्रातील कोणी नाही आणि मी माझ्या आयुष्यात कोरिओग्राफर आणि डायरेक्टर होईन असे मला कधीच वाटले नव्हते. पण मी जेव्हा माझ्या करिअरची सुरुवात केली तेव्हा मी मोठी स्वप्ने पाहू लागलो आणि त्यामुळेच मी येथे आलो आणि यशस्वी झालो. श्री आनंद मिश्रा यांना Gaon Darpan 24 news चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क 9920449212.